नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे मंगळवार आणि आज आलेले आहेत margshirshpornima. त्याचबरोबर आज दत्त जयंतीसुद्धा आहे. तर दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आज अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. तर अतिशय तीन असे शुभ योग जे आहे ते एकत्र जुळून आलेले आहेत, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. तर पहा, आपल्याला आज दत्तगुरूंची होईल तेवढे सेवा आवर्जून करायची आहे. कोणतीही सेवा तुम्हाला करायला शक्य झालं नाही तर फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा नक्की जप करा. आपल्या स्वामी समर्थांचाच एक अवतार आहे. स्वामी समर्थसुद्धा एक दत्ताचाच अवतार आहे. यामुळे आपल्याला स्वामी समर्थांची सुद्धा एक माळ जप करायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या साध्या आणि सोप्या मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर pornima आहे आणि pornima ही माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा सुद्धा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्य नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर आज अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे, तर अन्नपूर्णा देवीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. काय पूजा करायची आहे तुम्हाला मी कालच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तसेच आपल्याला आज पिंपळाच्या झाडाला एका कलशामध्ये तीळ मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे आणि आपल्याला उंबराच्या झाडाला दूध, हळद आणि पाणी मिक्स करून हे अर्पण करायचं आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. यामुळे दत्तगुरू हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर या दिवशी आपले एक उपायसुद्धा करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी करायचा आहे. कुटुंबातले आपले जे सदस्य असतात, आपली मुलं असतील, आपलं घर असेल, आपला पती असेल, तर याची प्रगती होण्यासाठी, यांचे सगळे दोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. याचबरोबर घरातील भांडणे, अडचणी, दोष दूर करण्यासाठी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे.
हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा हा लावून घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या अखंड असायला हव्या. तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या तुम्हाला घ्यायच्या नाही. यानंतर तुम्हाला या लवंगा घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. बसताना आसन हे नेहमी घ्यावं, कारण कोणतीही पूजा करत असताना आपण आसनावरती बसलो नाही तर आपण केलेली सेवा जी आहे ती धरणी मातेला समर्पित होते. यामुळे आपण आसनावरती बसायचं आहे आणि या लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला एका साईडला प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. एक लवंग तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर ती लवंग साईडला ठेवायची आहे, दुसरी लवंग उजव्या हातात घ्यायची आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. असं तुम्हाला अकरा लवंगांवरती अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायला फक्त एक मिनिटं लागतो, परंतु ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आज pornima आहे, यामुळे तुम्हाला या अकरा लवंगांवरती अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. यानंतर एक मातीची पंती घ्या, त्या पंतीमध्ये या कापराच्या वड्या टाका, त्यावर थोडंसं तूप टाका आणि या अकरा लवंग त्यावर तुम्हाला टाकायचे आहे आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये असणारी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर त्यासमोर तुम्हाला जी पण माता लक्ष्मीची आरती येते ती म्हणायची आहे आणि तुम्हाला या लवंगाने ती आरती तुम्हाला ओवाळायची आहे. मातीचं भांडं नसेल तर कापूर जाळीचं जे पण भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आरती करून झाल्यानंतर आपले ते ताट जे आहे, जी मातीची पंती आहे ती संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. याचा भरपूर धूर होईल, कारण त्यामध्ये आपण तूप टाकलेलं असणार आहे, यामुळे त्या संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. त्याचबरोबर घराच्या बाहेरही घेऊन जायचं आहे आपल्या मुख्य दरवाजापर्यंत. आणि यानंतर हे थंड झालं की याची जी राख होईल तर ती आपल्या घरातल्या मुलांच्या कपड्यावरती, घरातल्या सर्व सदस्यांच्या कपड्यावरती लावायची आहे आणि उरलेली राख तर तो थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपला उंबरठा जो असतो त्यावरती आपलं जसं हळदीचं लेपन करतो तसं ते लेपन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर आज अन्नपूर्णा जयंती आहे आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करतो. अन्नपूर्णा मातेचा नेहमी आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास असतो आणि अन्नपूर्णा मातेचा वास असल्यामुळे घरामध्ये धन धान्य समृद्धी ही कधीही कमी पडत नाही. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या रात्री झोपण्यापूर्वी करायचं आहे. म्हणजे घरातलं सगळं काम आवरून झाल्यानंतर जेव्हा आपण झोपायला जाणार आहे त्यावेळी आपल्याला दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये जाळायच्या आहे. यामुळे आपल्या स्वयंपाकघरातली सगळी नकारात्मकता ही निघून जाते आणि अन्नपूर्णेचा वास हा नेहमी आपल्या घरामध्ये राहतो. अतिशय प्रभावी उपाय आहे हा अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करण्यासाठी, यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा नक्की करा.
त्याचबरोबर घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील, वारंवार आर्थिक समस्या निर्माण होत असेल तर तुम्हाला दररोज काय करायचं आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि आपल्या घराचा जो पण अग्नेय कोपरा आहे, अग्नी अग्नेय कोपरा जो आहे त्या कोपऱ्यामध्ये दो दररोज आपल्याला दोन कापराच्या वड्या जाळायला सुरुवात करायची आहे. आजपासून करा, उद्यापासून करा, नेहमी दररोज संध्याकाळी दोन कापराच्या वड्या अग्नेय दिशेला आपल्याला जाळायच्या आहे. यामुळे घरातली पैशांच्या अडचणी दूर होतात, आर्थिक समस्या सगळ्या दूर होतात, कर्ज दूर होतं. यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची वारंवार भांडणं होत असेल, मतभेद असेल, एकमेकांशी पटत नसेल, यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, दोन दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि या दोन दोन लवंगा घेऊन रात्री तुम्ही जेव्हा झोपतात तेव्हा तुमच्या उशीखाली ठेवायच्या आहे आणि सकाळी उठल्यानंतरनं या लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत. जाळताना एक मातीचं भांडं घ्या किंवा मग कापूर जाळायचं भांडं घ्या, त्यामुळे चार कापराच्या वड्या टाका आणि या चार लवंगा टाका आणि ह्या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहे. यामुळे नवरा बायकोमधील भांडणं दूर होतात, त्यांच्यामध्ये संबंध हे चांगले राहतात. तर यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा आजपासून सुरू करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.